रात्रीची झोप न लागणं ही समस्या भरपूर लोकांना जाणवते. म्हणजे बिछाण्यावर झोपायला गेलं तर झोप तर काही लागत नाही, डोक्यात सतत वेगवेगळे विचार येत राहतात, अगदी पहाटे पहाटे झोप लागते, सकाळी कामाला जायचं असतं त्यामुळे उठावंच लागतं आणि रात्रीचं झोप न लागल्यामुळे त्याचा परिणाम हा आपल्या दिवसभराच्या सा शारीरिक, मानसिक आणि सामाजिक या तिन्ही परिस्थितीवर होतो. म्हणजे काय, सकाळी रात्री झोप न झाल्यामुळे सकाळी पोट साफ होत नाही, अपचनाची समस्या उत्पन्न होते, थकवा जाणवत राहतो, बारीक बारीक डोकं दुखत राहतं, अंग जड वाटतं, कुठल्या कामामध्ये मन लागत नाही, चिडचिड होते, अशा अनेक समस्या रात्रीची झोप न झाल्यामुळे उत्पन्न होतात. ह्याच्या व्यतिरिक्त अनेक शारीरिक मानसिक आजार देखील रात्रीची झोप जर व्यवस्थित होत नसेल तर अधिक प्रमाणात बळवतात. मग रात्रीची झोप लागण्यासाठी काय करावं? झोपेच्या गोळ्या घेणं योग्य आहे का? तर रात्रीची झोप लागत नसेल तर ते ते झोप लागण्यासाठी काही सोपे उपाय आहेत का? तर हो, असे काही घरगुती उपाय देखील आहेत की जे आपण त्याचं पालन केलं तर नक्कीच आपल्याला रात्रीची झोप व्यवस्थित लागेल आणि आपल्याला झोपेची गोळ्या घेण्याची वेळ शक्यतो येणार नाही. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. रात्रीची झोप लागत नाही ही समस्या अनेक लोकांना जाणवते. आज आपण यासाठी दहा सोप्या टिप्स किंवा दहा सोपे उपाय बघूयात जे आपल्याला घर घरच्या घरी करता येण्यासारखे आहे. त्यातील पहिले उपाय म्हणजे झोपेचं जे आसन आहे ते सुखकारक असावं. म्हणजे आपलं झोपेचा बिछाना किंवा झोपेची गादी ही योग्य आहे का हे पहिले बघून घ्या, कारण बऱ्याचशा लोकांना झोपेचं आसन किंवा बिछाना योग्य नसल्यामुळे झोप लागत नाही. त्याच्यात अजून स्पेसिफायझेशन सांगायचं झालं तर ज्यांना वजन कमी करायचं आहे अशा लोकांनी घोंगडी किंवा जाड चादर ह्याचा झोपण्यासाठी वापर करावा. ज्यांना वजन वाढवायचं आहे अशा लोकांनी सुखकारक मऊ फोमची गादी असेल, कापसाची गादी असेल याचा झोपण्यासाठी वापर करावा. म्हणजे झोपेचं आसन व्यवस्थित असणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. दुसरा एक उपाय तो म्हणजे अभ्यंग. बरं, हा अभ्यंग कुठे कुठे करावा? तर पायाचे तळवे असतील, डोक्याचा शिरप्रदेश असेल किंवा कानाचे पाळी असेल, इथे औषधी तेलाने म्हणजे अश्वगंधा तेल असेल, बला तेल असेल किंवा साधं खोबरेल तेल असेल, या वातशामक तेलाने डोक्याच्या ठिकाणी, पायाच्या तळव्याच्या ठिकाणी, कानाच्या पाळीच्या ठिकाणी मसाज करणं, या अभ्यंगाने वातशमन होतं आणि झोप लागायला मदत होते. त्याचबरोबर कर्णपूर्ण म्हणजे कानामध्ये औषधी तेल टाकणं किंवा प्रतिमर्श नस्य म्हणजे नाकामध्ये गोघृताचे म्हणजे गाईच्या तुपाचे दोन दोन थेंब टाकणे, हा प्रतिमर्श नस्य देखील झोप लागण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. तिसरा एक उपाय सांगायचा झाला तर तो म्हणजे संवहन करणं. म्हणजे तेल न लावता हाताने आपले पाय असतील, गुडघे असतील, पायाचे तळवे असतील इथे दाब देणं. या संवहन करण्याने देखील शरीरामध्ये वाढलेला वात कमी होतो आणि वात कमी झाल्यामुळे आपसुकच झोप लागायला मदत होते. म्हणजे संवहन करणं हा देखील अभ्यंगासारखाच एक उपाय आहे जो झोप लागायला मदत करतो. चौथा एक उपाय म्हणजे मनाला अनुकूल शब्द श्रवण करणं. म्हणजे काय, तर एखादं सॉफ्ट म्युझिक असेल, एखाद्या बासरीसारख्या सॉफ्ट इन्स्ट्रुमेंटनी वाजवलेलं एखादं सॉफ्ट टोन असेल किंवा एखादं आपल्या आवडीचं सॉफ्ट गाणं असेल तर ह्या गाण्याचा किंवा म्युझिकचा रात्रीचं झोपतानाचं श्रवण केलं किंवा ते लावून जर आपण झोपलो तर नक्कीच आपल्याला झोप लागायला अधिक मदत होते. कारण अनुकूल शब्द श्रवण करणं हे देखील झोप लागायला तितकंच कारणीभूत आहे. त्यामुळे शक्यतो हा देखील एक उपाय खूप चांगला आहे. पाचवा एक उपाय म्हणजे निवृत्ती कृतकृत्यता. म्हणजे काय, तर मनाला समजवणं की आपण आज दिवसभराचं कार्य हे समाधानकारक व्यवस्थित केलेलं आहे, आपण सर्व कर्तव्य व्यवस्थित पद्धतीने पूर्ण प्रयत्नांनी पार पाडलेले आहेत. कारण काय, तर मन जोपर्यंत विषयामध्ये गुंतलेलं आहे तोपर्यंत झोप येणार नाही असं Ayurveda सांगतो. त्यामुळे मनाला विषयापासून दूर नेण्यासाठी मनाला समाधान देणं गरजेचं असतं. मनाला समाधान तेव्हाच भेटेल जेव्हा आपण दिवसभर कार्य व्यवस्थित केलेलं आहे, आपण प्रत्येक कार्याला व्यवस्थित न्याय दिलेला आहे. हे जेव्हा आपण आपल्या मनाला समजू तेव्हा आपल्याला व्यवस्थित झोप लागणार आहे. यालाच निवृत्ती कृतकृत्यता असं म्हणतात. सहावा एक उपाय म्हणजे लेपन करणं. बरं, हे लेपन कसलं करावं, तर चंदन असेल किंवा जायफळ, वेलची, वेखंड याची पूड असेल, या चूर्णाचा किंवा या पावडरचा किंवा चंदनाचा कपाळावर, कानाच्या ठिकाणी, नाकाच्या जवळ जर त्याचा लेप केला तर त्यामधील जो मध उत्पन्न होतो, त्या लेपनामुळे जो मध उत्पन्न होतो त्यामुळे देखील झोप लागायला मदत होते. तसंच अनुकूल गंध ही एक सातवी टीप की जो अनुकूल गंध आहे म्हणजे आपल्या आवडीचा जो वास आहे, म्हणजे एखादं सॉफ्ट वास असेल, उदाहरणार्थ एखादं परफ्यूम असेल, एखादा धूप किंवा अगरबत्ती असेल किंवा चंदन, वेखंड याचा जो वास असेल, एखाद्या पुरचुंडीमध्ये बांधून त्याचा जर वास घेत राहिलं तरी देखील त्यामधून देखील शरीरामध्ये तमगुण वाढतो आणि या वाढलेल्या तमगुणामुळे झोप लागायला मदत होते. अजून एक उपाय सांगायचा झाला तो म्हणजे म्हशीचं दूध. इतर वेळेस आपण गाईचं दूध घ्यायला सांगतो, देशी गाईचं दूध घ्यायला सांगतो, पण इथे मात्र आपल्याला म्हशीचं दूध घ्यायचं आहे. म्हशीचं दूध यामध्ये थोडी खडीसाखर टाकून ते गरम घ्यायचं आहे आणि त्या दुधाचं जर सेवन केलं तर झोप यायला मदत होते. किंवा खसखस आहे, खसखसयुक्त जे दूध आहे ह्याचं जर सेवन केलं तरी देखील शरीरामध्ये तमोगुण वाढतो, मध उत्पन्न होतो आणि झोप यायला मदत होते. किंवा खसखसीची खीर देखील आपण वापरू शकतो.
किंवा याहीपेक्षा अजून छान पर्याय म्हणजे म्हशीचं गरम केलेलं दूध, त्यामध्ये खडीसाखर आणि एक अर्धा ते एक चमचा म्हशीचं तूप हे जर टाकलं तर यामुळे शरीराचं स्नेहन देखील होतं. तसेच ज्यांना पोट साफ होत नाही ही समस्या आहे ह्यांचा ही समस्या देखील दूर होते आणि झोप लागण्याची समस्या आहे ती देखील दूर होते. ह्याचा देखील युक्तिपूर्वक वापर केला तर झोप लागायला नक्कीच मदत होते. एक नववा उपाय किंवा नववी टीप ती म्हणजे शवासनामध्ये झोपणं. शवासनामध्ये झोप लवकर लागते किंवा शवासनामध्ये जमत नसेल तर शक्यतो डाव्या नाडीवर झोपावं. डाव्या नाडी डाव्या नाडीवर म्हणजे डाव्या कुशीवर झोपावं. यांनी होतं काय तर डावी नाडी बंद होते, म्हणजे चंद्रनाडी बंद होते आणि सूर्यनाडी सुरू होते. रात्री आपण जेवण घेतलेलं असतं, या जेवणाचं पचन होणं गरजेचं असतं. जेव्हा आपण डाव्या कुशीवर झोपतो तेव्हा चंद्रनाडी बंद होते, सूर्यनाडी सुरू होते, ती अन्नपचन करते. बरं, दिवसा हा प्रश्न उद्भवत होतो का? तर दिवसा हा प्रश्न उद्भवत नाही, कारण दिवसा सूर्यप्रकाश असतो, आपल्या शरीराचं चलनवलन असतं, आपल्या शरीराचं हालचाल असते, त्यामुळे अन्नपचनाचा प्रॉब्लेम शक्यतो दिवसा येत नाही, हा रात्रीच उद्भवतो. त्यामुळे एक तर शवासनामध्ये झोपावं किंवा डाव्या कुशीवर झोपावं, झोप लागायला अधिक मदत होते. दहावा एक उपाय तो म्हणजे आसवारिष्ट सेवन करणं. आता कोणी कुठलं आसवारिष्ट किंवा औषध सेवन करावं हे आपली प्रकृती काय आहे, आपली नक्की मूळ समस्या काय आहे यानुसार आपले वैद्य आपल्याला सांगत असतात. पण काही नावं सांगायची झाली तर सारस्वत अरिष्ट असेल, द्राक्षासव असेल, द्राक्षा अरिष्ट असेल, अश्वगंधा अरिष्ट असेल, असे काही आसव अरिष्ट आहेत जी आपल्याला झोप लागायला मदत करतात, मन शांत ठेवायला मदत करतात. किंवा ब्राह्मीवटी असेल, अश्वगंधा घनवटी असेल, अशी जे काही गोळ्या देखील आहेत ज्या मन शांत ठेवायला मदत करतात आणि त्यामुळे झोप लागायला मदत होते. हे दहा जे उपाय आहेत हे अगदी घरगुती उपाय आहेत. ह्याचा जर आपण युक्तिपूर्वक वापर केला तर आपली झोप लागायची समस्या नक्कीच दूर होते आणि आपल्याला गोळी घ्यायची वेळ येत नाही. धन्यवाद.